सोसावे लागतील घाव, उचलावे लागतील कष्ट, मग तुलाही सांगता येईल मित्रा तुझ्या यशाची गोष्ट. त्याचबरोबर हा इव्हेंट आउट ऑफ कोणत्या प्रकारे करू शकता तुम्ही, म्हणजेच त्याचा संपूर्ण असा बेस्ट वर्कआउट सांगणार आहे जो नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे प्लेयर सुद्धा करत असतात. हाच वर्कआउट जर तुम्ही केला तर तुमचा काही दिवसातच, म्हणजे जवळपास वीस ते पंचवीस दिवसातच तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. आणि हो, महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्याकरिता तुम्हाला गोळा फेक हा इव्हेंट एकूण पंधरा मार्कांसाठी आहे आणि हाच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा गोळा आउट ऑफ जात नाही. यासाठी तुम्हाला एक वर्कआउट सांगणार आहे, जो वर्कआउट तुम्हाला हप्त्याभरचा शेड्यूलमध्ये वेगवेगळा वर्कआउट दिलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये हा जो वर्कआउट दिलेला आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तो वर्कआउट जर तुम्ही केला तर तुमच्या काही दिवसातच गोळा आउट ऑफ जाईल. त्याचबरोबर तुमचं सोळाशे मीटर सुद्धा चांगल्या प्रकारे होईल, त्याचा सुद्धा वर्कआउट लवकर टाकणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो मित्रांनो, असं तुम्हाला वाटत असेल की मी आता पोलीस झाल्यानंतर तुम्हाला हा वर्कआउट सांगत आहे, असं नाही. मी ज्या टायमाला पोलीस भरती प्रॅक्टिस करायचो त्या टायमाला मी तो वर्कआउट केलेला आहे आणि हो, तेव्हाचेच व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणून निश्चिंत राहा, हा वर्कआउट केल्याने तुमचा हँड पॉवर वाढेल, त्याचबरोबर तुमचा गोळा फेक जाईल आउट ऑफ. आणि असंही नाही काही मित्रांनो की गोळा आउट ऑफ जाण्यासाठी हालत लागेल किंवा जाडा व्यक्ती लागेल, असं काही नाही. बारीक, एकदम बारीकहून बारीक पन्नास ते पंचावन्न किलोचा व्यक्ती सुद्धा आउट ऑफ गोळा फेकू शकतो. फक्त हा वर्कआउट त्याला कंटिन्यू करायचा आहे आणि हा वर्कआउट जर तुम्ही केला तर तुमचा गोळा हा शंभर टक्के आउट ऑफ जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर गोळा आउट ऑफ जाणार, तुमचं सोळाशे आउट ऑफ होणार आणि शंभर मीटर आउट ऑफ होणार, तर काही दिवसांनी काही दिवसांनी ग्राउंडचं ग्राउंड क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला पेपरसाठी बोलवण्यात येतं. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. त्या कोणत्या प्रकारे मिळवू शकता तुम्ही? संपूर्ण प्रश्नपत्रिका ह्या डिजिटल स्वरूपामध्ये असणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जवळपास पाचशे पेक्षा अधिक प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायच्या आहे आणि प्रथम क्रमांकाने पास व्हायचं आहे, तेही तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. चला तर मग अगोदर बघूयात की गोळाफेक हा इव्हेंट किती महत्वाचा आहे आणि तो आउट ऑफ करण्यासाठी तुम्हाला कोणता वर्कआउट करायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे तुम्ही कोणत्या प्रकारे गो-, गोळा आउट ऑफ करू शकता, त्याचबरोबर त्यामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून तुम्ही पुढील प्रक्रियेसाठी पात्र होऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया.
रॉड तुम्ही भरपूरशा मुलं जिममध्ये गेल्यानंतर असं मारतात, तर काहीच हे काहीच होत नाही मित्रांनो, जेणेकरून ते फक्त बॉडी बनते, बाकी काही नाही. तुम्हाला कानाच्या रेषेमध्ये सरळ असा रॉड घ्यायचा आहे. जेवढ्या टाईम जेवढ्या जास्त टाईम तुम्ही तसं ठेवसाल तेवढ्यात जास्त तुमच्या हातामध्ये ताकद येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट असं सरळ कानाच्या सरळ रेषेमध्ये हवं मित्रांनो, कारण आपल्याला असंच लटकायचं आहे तिथे.
त्याच्यानंतर वर्कआउट सांगतो मित्रांनो की तुमच्या हा हँड पॉवरमध्ये कसं काय जास्त ताकद येऊ शकते. अशा प्रकारे तुम्ही पकडलं, त्याच्यानंतर तुम्हाला एका हाताने एका हाताने जेवढा जास्त टाईम उचलता येईल आणि तसंच सरळ हाताच्या कानाच्या सरळ रेषेमध्ये तुम्हाला असं पकडायचं आहे. जेवढा टाईम तुम्ही एका हाताने पकडसाल तेवढ्याच टायमिंग तेवढाच टाईम दुसऱ्या हाताने सुद्धा पकडायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर नेक्स्ट सरळ पूर्ण वेट सरळ हवं, कानाच्या सरळ रेषेमध्ये हवे. त्याच्यानंतर तशीच सरळ पोझिशन हवी मित्रांनो समोर. तुम्हाला एवढ्या हाईटवरून पहिले दहा पु दहा सूर्यनमस्कार किंवा डिप्स मारायचे आहे. तुम्हाला डिप्स मारून दाखवतो दहा या पोझिशनवर. त्याच्यानंतर याच्यापेक्षाही जास्त हाईट घेऊन आपल्याला डिप्स मारायचे आहे. जेवढी जास्त हाईट असेल तेवढीच जास्त ताकद आपल्या हातावरती, तेवढीच जास्त ताकद आपल्या हाताची वाढेल आणि तेवढ्याच जास्त वेट आपल्या हातावरती पडल्यामुळे आपल्या हँडमध्ये जास्त ताकद येईल. त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन. त्यानंतर तुम्हाला हातामध्ये जास्त ताकद यायला पाहिजे म्हणून तुम्हाला अशा प्रकारे एकाच हातावरती जेवढा टाईम उभा राहता येईल तेवढा टाईम उभा राहायचं आहे, तेवढ्याच टाईम दुसऱ्या हाताने सुद्धा उभं राहायचं आहे. त्याच्यानंतर अजून जास्त हाईट घेऊन तुम्हाला अशाच प्रकारे उभं राहायचं आहे एकाच हातावरती. त्याच्यानंतर दुसऱ्या हातावरती.
त्याच्यानंतर वरतूनच तुम्हाला दोघा हातांवरती सुद्धा उभं राहायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला रोजच्या रोज एव्हरीडे अशीच मेहनत करायची आहे, कारण दोन दोन मार्कसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्यात टाईम लटून राहायचं आहे. असे पाय वरती हवे, असे ठिबकलेले. रोजचे दहा मिनिटं तुम्हाला अशा प्रकारे उभं राहायचं आहे. वर्कआउट खूप महत्त्वाचा आहे, कारण त्याच्यानंतर नेक्स्ट पोझिशन तुम्हाला असं पकडलं, त्यानंतर असं पकडायचं आहे, असं आणि असं असं, आणि दूर पकडा मित्रांनो, जेणेकरून जास्त ताकद लागेल. असं वरती पाय पुढे किंवा मागे कुठेही घेऊ शकता तुम्ही. जेवढ्या टाईम उभा राहता येईल तेवढ्या टाईम उभा राहा. त्याच्यानंतर नेक्स्ट तुम्हाला पुन्हा असं घेऊन वरती जायचं आहे. जेवढ्या टाईम असं उभा राहता येईल तेवढ्या टाईम उभा राहा. त्याच्यानंतर पुन्हा या साईडला असं पकडून वरती यायचं आणि दूर हात ठेवा मित्रांनो, जेणेकरून काय होईल, तुमच्या हातामध्ये जास्त ताकद येईल. आता नेक्स्ट ट्रॅफिक मित्रांनो सांगायचं म्हटलं म्हणजे आपल्याला सर्वात आधी सर्कल कसं असतं, गोळा गोळा फेकचं सर्कल किती मापाचं असतं आणि हा ए राऊंड किती असतं ते सर्वात आधी तुम्हाला सांगतो. सर्कल असतं एक दहाचं आणि साडेआठ मीटरचा गोळा फेकावा लागतो आपल्याला मित्रांनो. आणि त्याच्या आधी तुम्हाला सांगतो की गोळा असतो सात किलो दोनशे साठ ग्रॅमचा. मित्रांनो गोळा फेकताना तुम्हाला तीन गोष्टी भरपूर महत्त्वाच्या, तुमच्या हातामध्ये सर्वात जास्त पॉवर पाहिजे, हँड पॉवर जास्त हवी तुमची, त्याच्यानंतर शोल्डर पॉवर हवी. तुम्हाला वर्कआउटसुद्धा दाखवलेला आहे पुढे व्हिडिओमध्ये की तुम्हाला काय काय वर्कआउट करायचं आहे. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला कशा प्रकारे गोळा फेकायचा आहे. तुम्हाला गोळा घेतल्यानंतर समोर नेहमी समोरून समोरूनच असं मागच्या साईडला डिस्टन्स घ्या, जेणेकरून तुम्हाला गोळा फेकल्यानंतर गोळा फेकल्यानंतर तुमचा डिस्टन्स कमी राहील आणि पुढे जास्त गोळा जाईल आपल्या. गोळा फेकल्यानंतर हा पूर्ण हात असा खुला, जेणेकरून आपलं हे चार मार्कांचं डिस्टन्स जास्त वाढेल. काय होईल, चार मार्कांचं डिस्टन्स वाढल्याने तुमचा गोळा आउट ऑफ होईल. तुमचा जर असला तर हे असं गोळा फेकल्यामुळे हात खुलल्यामुळे चार मार्क तुमचे वाढतात, गोळा जातो. तुम्हाला गोळासुद्धा फेकून दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला गोळा तीन स्टेपमध्ये गोळा फेकू शकता. तुम्हाला तीन स्टेपसुद्धा सांगतो मी. सर्वात पहिली स्टेप, तुम्ही या इथून असा गोळा पकडून या इथून एवढ्या ता हातामधून ताकद लावून सुद्धा गोळा फेकू शकता. त्याच्यानंतर फक्त बोटांच्या बोटांवरती हँड पॉवर जर जास्त असली तर फक्त बोटांच्या बोटांवरती सुद्धा आपला गोळा असा जातो. त्याच्यानंतर असे अशा प्रकारे सुद्धा तुमचा गोळा जातो. ते तुम्हाला वॉर्मअप करणं एकदम कंपल्सरी मित्रांनो. वेगवेगळ्या स्टेप दाखवलेल्या आहे, त्याच्याबद्दल रोजच्या रोज तुम्हाला एक एक वॉर्मअप करायचं आहे.
अशा प्रकारे तुम्हाला गोळा फेकायचा आहे. आता तुम्हाला वर्कआउट सांगतो मी. फेकताना सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला मागे जेव्हा जासाल तेव्हा श्वासमध्ये घ्यायचा आहे असा. जसा गोळा फेकसाल तसाच पूर्ण श्वास एकदम पूर्ण ताकदने फेकायचा आहे आणि इथून झटका लागला पाहिजे. जेवढा जोरात तुमचा इथून असा झटका लागेल तेवढाच दूर तुमचा गोळा जाईल.
छोटे छोटे टार्गेट डोळ्यासमोर ठेवा आणि ते पूर्ण करा. स्वतःवर विश्वास ठेवा. पोलीस भरती व्हायचे ना आणि यावर्षी तू पोलीस भरती झालाच पाहिजे असा दररोज स्वतःला विचारत राहा. तुमचा जास्तीत जास्त सराव आणि योग्य दिशा हेच तुमचे यशाचे खरे शास्त्र ठरणार आहे मित्रांनो. म्हणूनच महाराष्ट्रातील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांना, म्हणजेच ज्यांचं पोलीस भरतीमध्ये होण्याचं स्वप्न आहे अशा संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये जवळपास पाचशे पेक्षा अधिक प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो. ह्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी प्रोसेस करायची आहे मित्रांनो. आणि हो, जुन्या प्रश्नपत्रिकांचं महत्त्व काय आहे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. कोणताही यशस्वी झालेला विद्यार्थी तुम्हाला सांगेल की तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा. म्हणूनच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर तुम्ही सराव केला, दररोज सराव केला, तर तुम्हाला कोणाचा बाप सुद्धा पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून थांबवू शकत नाही. या वर्षी तुमचा रिझल्ट शंभर टक्के लागणार. आणि हो, महाराष्ट्र पोलीस दलाच्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही भरतीसाठी फॉर्म भरलेला असेल त्या जिल्ह्याच्या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव झळकणार आणि तो सोन्याचा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच येणार. लक्षात घ्या, जुन्या प्रश्नपत्रिका मिळवण्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे डिजिटल पोलीस भरती ग्रुप या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचं बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरला लगेच सेंड करा. दररोज हजारो विद्यार्थी जॉईन करतायत. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपला जॉईन करण्यात येईल, ज्यामध्ये तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका अगदी मोफत मिळणार आहे. लक्षात घ्या, जुन्या प्रश्नपत्रिकांचा सरावच तुमचं यशाचं भाग्य उघडू शकतं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जुन्या प्रश्नपत्रिकामध्ये जवळपास नवीन प्रश्नपत्रिकेमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी प्रश्न जसेच्या तसे उचलून टाकलेले असतात. भरपूर वेळेस त्यामध्ये
ऑप्शनसुद्धा चेंज केलेले नसतात. आणि हो, अपडेट माहितीनुसार चालू घडामोडी त्यावेळेच्या चेंज केलेल्या आहेत, आताच्या नवीन चालू घडामोडी आहेत. लवकरच जॉईन करा. वाट कसली बघताय? लगेच जॉईन करा आणि लगेच या नंबरवरती पाठवून द्या. लवकरच भेटूया आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.